ठाणे पुर्वेत तांबट पक्ष्याला मिळालं जीवनदान, पालिका कर्मचारी आणि पक्षीमित्र भरत मोरे यांची भूतदया. ठाणे शहरात तापमानाचा पारा वाढत असताना याची झळ पक्ष्यांना बसू लागली आहे. ठाणे पूर्व पोस्ट ऑफिसजवळ निपचित पडलेल्या एका तांबट पक्ष्याला महापालिका कर्मचारी आणि पक्षीमित्र भरत मोरे यांनी जीवनदान दिलं आहे. पक्ष्यांची योग्य शुश्रूषा करून त्याला अधिवासात सोडण्यात आलेला आहे. मुंबईचा पक्षी अशी ओळख असणाऱ्या तांबट पक्षी वर्षभर आपल्या परिसरात असून तो देखील दिसत नाही, परंतु आता पानगळती हंगाम असल्यामुळे त्याचं दर्शन घडत आहे. अशातच ठाणे पूर्व मेटबंदर रोड पोस्ट ऑफिसजवळ वाढत्या उष्म्याने हैराण झालेला तांबट पक्षी पडलेला आढळला. या पक्षावरती भूतदया दाखवत पोस्टमन अक्षय वाळके यांनी सामाजिक कार्यकर्ते आनंद कोळी यांच्याशी संपर्क साधला आणि आनंद यांनी ही माहिती महापालिका कर्मचारी आणि पक्षीमित्र भरत मोरे यांना दिली. दरम्यान तांबट पक्षाला भरत यांनी पाणी पाजून तात्काळ शुश्रूषा केली. थोडा वेळ तांबट पक्षाला ताजंतवानं वाटल्यानंतर तांबट पक्षाला त्याच्या अधिवासात सोडण्यात आलं. तांबट पक्षाचे तीन प्रकार असून कॉपर स्मिथ बार्बेट, तपकिरी डोक्याचा तांबट आणि पांढऱ्या गालाचा तांबट असे त्याचे प्रकार आढळून येतात. यापैकी कॉपर स्मिथ बार्बेट मुंबई, ठाणे शहरात सर्वत्र आढळतो, तर तपकिरी डोक्याचा तांबट हा संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, तर पांढऱ्या गालाचा तांबट हा पश्चिम घाटात दिसतो. आपल्याकडे दिसणाऱ्या तांबट पक्षाला रसाळ फळं खायला भरपूर आवडतात. काही वेळेला छोटे कीटकांवरती देखील तो ताव मारतो. एरवी गर्द झाडांमध्ये लपून बसलेला असतो, परंतु सध्या पानगळतीचा हंगाम असल्याने हा पक्षी वड, पिंपळ, उंबर, जांभूळ अशा झाडांवरती बसलेला दिसतो.